हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे, हे devendra fadnavis आंनी रचलेलं आहे. घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या म्हणजे काय पाप आहे का? नाही, हे devendra fadnavis आंचं भरत आलेला खेळ आहे. आता
manoj jarange पुन्हा एकदा सरकारवर संतापले. devendra fadnavis आंवर manoj jarangeंचा गंभीर आरोप. नक्की घडलंय काय, बघूया संपूर्ण प्रकरण. जालन्यात manoj jarange यांनी पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरलं आहे. अशोक चव्हाणांसमोर घोषणा देणाऱ्या तरुणांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी संताप व्यक्त केला आहे. नमस्कार, मी दिनेश दानवे आणि आपण पाहत आहात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशोक चव्हाणांसमोर घोषणा देणाऱ्या तरुणांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर जरांगे संतापले. आरक्षणाची घोषणा देणं म्हणजे पाप आहे का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्या ताफ्यासमोर घोषणा देणाऱ्या तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यानंतर आता मराठा आरक्षणाच्या घोषणा देणं पाप आहे का, अशा शब्दात manoj jarange patil यांनी सवाल उपस्थित केला आहे. तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवर केसेस दाखल करायला लागले आहात, असं manoj jarange patil म्हणाले. गाडीच्या खाली उतरून तुम्हाला मारहाण केली का? मराठा आरक्षणाच्या घोषणा दिल्या म्हणजे पाप आहे का? इतका सूड devendra fadnavis अशोक चव्हाणांच्या माध्यमातून उगवायला लागले आहेत. हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे, हे devendra fadnavis यांनी रचलं आहे, असं देखील जरांगे यावेळी म्हणाले. सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत आहे, त्यांनी काळजी करायची गरज नाही. हा devendra fadnavis यांचा भरत आलेला खेळ आहे, असं देखील manoj jarange यावेळी म्हणाले. चला तर बघूया नेमकं manoj jarange patil यांनी devendra fadnavis आंवर आरोप करताना नेमकं काय म्हटलंय.
आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं, परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे, हे devendra fadnavis आंनी रचलेलं आहे. गावामध्ये गेले तिथं तीनशे त्रेपन्नचा काय विषय आला? आता तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले, काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का? हा, तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या म्हणजे काय पाप आहे का? इतका सूड हे devendra fadnavis साहेब चव्हाण साहेबांच्या, अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून उगवायला लागले. आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली. सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. हे devendra fadnavis आंचं भरत आलेला खेळ आहे. आता devendra fadnavis यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा, त्या शिंदे साहेब पण आहे त्याच्यामध्ये, कारण माणूस शिंदे साहेबांचा आहे तो. आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतलाय हे होणार आहे आमच्यावरती, कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही, हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहे. तुम्ही घोषणा देताय, तुमच्यावर तीनशे त्रेपन्न होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती? जिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून तीनशे त्रेपन्न होती, तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत. तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय वा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत, त्यांच्यावर होणार आहेत का? गावागावात तुम्ही नवीन कुठून नियम आणलाय तीनशे त्रेपन्नचा? नाही, आता हे आम्हाला सुद्धा जशाच तसं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार. तसं जर गावावरती अन्याय करायला लागले, आम्हाला इथून पुढे आता जशाच तसं उत्तर द्यावं लागणार, याला जबाबदार गृहमंत्री असणार.
या व्हिडिओबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी प्रेस मराठीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.